मंडळी, तुम्हाला माहीत आहे का यश आणि अपयश यांच्यातला खरा फरक काय असतो? तो ना नशिबात असतो ना परिस्थितीत, तो असतो मनात. हो, मन म्हणजे सर्वात मोठी शक्ती. ती शक्ती योग्य पद्धतीने वापरता आली तर जग तुमच्या पायाशी येतं. पण बहुतेक लोक आपल्या मनातील शक्तीचा वापर करतच नाहीत. ते नेहमी स्वतःला दोष देतात. माझं नशीब खराब आहे, मला वेळ नाही, परिस्थिती कठीण आहे, असं बोलून सतत नकारात्मक विचार करत असतात. अहो, पण खरा प्रश्न असा आहे, तुम्ही तुमच्या मनाला नेमकं काय सांगता? यशस्वी लोक बाहेरचं बदलण्याआधी स्वतःची विचार करण्याची पद्धत बदलतात. ते स्वतःशीच बोलतात, पण नेहमी पॉझिटिव्ह भाषेत. ते स्वतःला सांगतात, मी करू शकतो, माझ्यात ती क्षमता आहे, मी हार मानणार नाही. कारण त्यांना माहीत असतं, मनावर विश्वास ठेवला की नशीबही साथ देतं. आता थोडा विचार करा, थॉमस एडिसनने 1000 वेळा प्रयत्न केला बल्ब बनवण्यासाठी. जर त्याचं मन म्हणलं असतं मला हे जमणार नाही, तर आज जग अंधारात असतं, बरोबर ना? पण त्याने मनाला सांगितलं, मी अपयशी झालो नाही, मी फक्त 1000 चुकीचे मार्ग शोधले. हीच तर आहे मनाची खरी शक्ती. जिथे दुसरे लोक थांबतात तिथे यशस्वी लोक नव्यानं सुरुवात करतात. मनाची शक्ती म्हणजे जादू नाही, ती प्रशिक्षण आहे. जसा शरीरासाठी व्यायाम करावा लागतो, तसं मनासाठी देखील दररोज विचारांची व्यायामशाळा देखील हवीच. यशस्वी लोक दररोज मनाला सकारात्मक विचारांनी भरतात. ते नेहमी नकारात्मक गोष्टींपासून स्वतःला दूर ठेवतात. कंटाळवाण्या बातम्या, नकारात्मक लोक, शंका निर्माण करणारे विचार. त्यांचं लक्ष नेहमी त्यांच्या ध्येयावर असतं आणि त्यांचं मन त्याच दिशेला काम करतं. ते त्यांच्या मनाला नेहमी म्हणतात, तू माझी शक्ती आहेस, अडथळा नाही. ते लोक आपल्या स्वप्नांची प्रतिमा मनात रंगवतात आणि मग कृतीने ती वास्तवात आणतात. यशस्वी लोक समजतात की मन जे मान्य करतं आयुष्य तसंच घडत जातं आणि म्हणून ते नकारात्मकतेला त्यांच्या आयुष्यात जागाच देत नाहीत. पण साधारण लोक काय करतात, ते त्यांच्या भीतीवर विचार करत बसतात. ते काय होईल यावर लक्ष देतात, काय करता येईल यावर नाही. या उलट यशस्वी लोक काय करतात तर फोकस ठेवतात त्या गोष्टीवर ज्या त्यांच्या हातात आहेत. कधी तुम्ही लक्ष दिलं असेल, काही लोक अगदी शांत असतात पण आतून खूप शक्तिशाली असतात, कारण त्यांनी मनावर नियंत्रण मिळवलेलं असतं. ते राग, भीती, चिंता यांच्यावर विजय मिळवतात. ते प्रत्येक अडचणीत एक संधी शोधतात. त्यांच्यासाठी ना मन म्हणजे त्यांचा सर्वंट नाही, तो त्यांचा लीडर असतो. म्हणून मंडळी लक्षात ठेवा, तुमचं मन तुमचं भविष्य घडवतं. जसं तुम्ही विचार कराल तसंच जग तुम्हाला वागवेल. त्यामुळे दररोज स्वतःशी बोला, माझं मन माझ्या स्वप्नांसाठी काम करतंय, मी विचार करतो तसंच मी बनतोय. आणि खरंच तुम्हाला जाणवेल, यश फक्त बाहेर नाही तर ते आधी तुमच्या मनात दडलेलं आहे.